जय बाळूमामा मित्रांनो, पालखी क्रमांक सतरा. तर अं, आता सध्या आपण पिवळा खांडामध्ये आलोय बघा. अं, मी चाललो होतो घरी आणि घरी जात असताना रस्त्याला आपल्याला पिवळा क- खांड गाठ पडलाय. तर अं, खांडापाशी आपण आलोय बघा आणि ही आहे बघा पिल्लू. तर अं, खांड मालक आहे बघा. ही वाटतं का कोणाला खांड मालक असेल? तर अं, एवढ्या लहानपणी खांड मालक व्हायचं म्हणजे सोपं काम नाही, त्याला नशीब लागतं. लय मोठं नशीब आहे बाबा. किती वय आहे रे पिल्ला तुझं?
पंधरा.
पंधरा वर्ष वय आहे बघा. पंधरा वर्ष वयामध्ये ही आपल्या मेंढी माऊलीच्या पिवळ्या खांडाचा खांड मालक आहे. विचार करा किती मोठं नशीब आहे. किती वर्ष झालं सेवेमध्ये?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं बघा ही आपल्या बाळूमामांच्या मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये आहे. तर विचार करा, पंधराव्या वर्षात कोण खांड मालक होत असेल तर त्याची भक्ती किती असेल, त्याची देवावर श्रद्धा किती असेल आणि त्याचं नशीब किती मोठं असेल. तर आणि हो काही मामा इथं बघा आपल्या पिवळ्या खांडातलं. तर बापू बिरू वाटेगावकर सारखं दिसतंय बघा शेम. आणि ह्यांना बघितलं की बाळूमामांचा बास होतो बघा आम्हाला, कारण त्यांचं रूपच बाळूमामा सारखं दिसतंय. ह्यांना जर कधी आम्ही अचानक भयानक बघितलं तर आम्हाला बाळूमामांचाच भास होतोय बघा. तर ही हाय आपला पिवळा खांड. तर जाता जाता यांची गाठ पडली. तर एवढं आता काय बोलू काय बोलावं क नाही, घरी चाललोय, माझं मन आलंय भरून. अचानक भयानक येतंय माझ्या डोळ्याला पाणी, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलू शकत नाही. बोला बोला बाळू मामाच्या नावानं जय बाळू मामा.
चांगले. जय बाळूमामा.